सोन्याचं शस्त्र, सोन्याचं अस्त्र, सोन्याचीच गदा, सोन्याचाच मूषक, अवघे बाप्पा सोन्याचे. पिंपरी चिंचवडच्या रांका ज्वेलर्समधल्या या बाप्पांच्या दर्शनासाठी सध्या झुंबड उडाली आहे. पण हे बाप्पा इथं आलेत एका खास कारणामुळं.
पी सी एम सीमध्ये एक भक्त आहे ज्यांनी माझ्या हिशोबाने बरेच महिन्यापूर्वी एक त्यांनी काय देवाला प्रार्थना केली असेल, ते एक फुलफिल झाल्यानंतर त्यांना असं वाटलं की त्यांना त्यांच्यासाठी एक सोन्याची मूर्ती बनवायची आहे.
लालबागच्या राजाची प्रतिकृती असलेली ही मूर्ती पाच फूट उंच आणि चार फूट रुंद आहे. तब्बल चारशे ग्रॅम सोन्याने तयार झालेल्या या मूर्तीची किंमत सोळा लाख चोपन्न हजाराच्या घरात आहे.
ही मूर्ती बनवायला आम्हाला पाच महिने लागलेत. एक स्पेशल टेक्नॉलॉजीने बनवलेली वस्तू आहे. या टेक्नॉलॉजीला आम्ही फ्युजन टेक्नॉलॉजी म्हणतो आणि हे ही वस्तू थायलंडमध्ये बनवलेली आहे, because तिथं त्याची स्पेशल मशीन्स आहे, त्या मशीनद्वारे ही वस्तू बनवलेली आहे.
Ganesh चतुर्थीला हे बाप्पा भक्ताच्या घरी जातील, पण तोपर्यंत नखशिखांत सुवर्ण बाप्पा पिंपरीकरांना दर्शन देत आहेत.
जो पॉजिटिविटी आ रही है उससे कि we feel that you know it is really good कि इतनी अच्छी मूर्ति देखते हो आप, अपने आप हाथ जुड़ जाते हैं भगवान जी के सामने.
I think finishing and all इतना सही है कि किसी को एक्चुअली लगेगा नहीं कि it's done by gold. मतलब इतना बारीक फिनिश भी gold में देना it's hard. Basically मूर्ति में नहीं दे सकते, इसमें देना इज़ काबिल तारीफ़ है, मतलब काफ़ी अच्छा है.
सृष्टीच्या चराचरात देव आहे असं म्हणतात, पण तरीही भक्त देवाला मूर्तीत शोधतो. मग ती मूर्ती मातीची असो, चांदीची असो किंवा सोन्याची, पवित्र भक्ती महत्वाची. नाझीम मुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.